नमस्कार, मी ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे. मी ज्या संत ज्ञानेश्वरांनी श्रीकृष्ण अर्जुन संवाद जो आहे गीतेतल्या सातशे श्लोक, त्या सातशे श्लोकाचं निरूपण संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या मराठी भाषेत, आपल्या मायबोलीमध्ये ओवी छंदामध्ये नऊ हजार चौतीस ओव्यांमध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वरी ग्रंथात केलेला आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी संत ज्ञानेश्वरावर श्रद्धा आहे, माऊलींवर श्रद्धा आहे. त्याचबरोबर बऱ्याच तत्त्वज्ञानांनी, ज्ञानी लोकांनी, महंतांनी ज्ञानेश्वरीवर चिंतन केलं, मनन केलं, ज्ञानेश्वरीवर अभ्यास केला. मग नाना महाराज साखरे असतील, खांदारकर महाराज असतील, दांडेकर महाराज असतील, अनेक तत्त्वज्ञानी महान पुरुष होऊन गेले की त्यांनी ज्ञानेश्वरीवर अर्थ लिहावा. तसं पाहिलं तर माझ्यासारखेचं ते काम नाही, परंतु आईवडिलांची पुण्याई आणि माझे गुरु सद्गुरू शंकर महाराज शेवाळे यांचा कृपा आशीर्वाद, यांच्या कृपेतून संत ज्ञानेश्वर माऊलींनी माझ्याकडून एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी कार्य करून घेतलं असं म्हणलं तर वावगं ठरणार कार नाही. कारण नऊ हजार चौतीस ओव्यांचा अर्थ मी या ठिकाणी बाराशे चौऱ्याऐंशी कवितामध्ये उतरवलेला आहे आणि त्या ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी आज संपन्न झालेलं आहे. आणि ते संपन्न होत असताना हा कार्यक्रम आदरणीय महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते या ठिकाणी राजन लाखे साहेब, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट भंडारा डोंगरचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब काशीद महाराज, त्याचबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी आले. माझे मित्रमंडळी आहे, त्यामध्ये रामदासजी धनवटे आहेत, शालिनी सहारे आहेत. आणि मला सार्थ अभिमान आहे की माझ्या या प्रकाशन सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली आणि या ठिकाणी आज मी धन्य झालो आहे असं मला वाटतंय.
खरं तर आज ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन सोहळा खराबवाडी वाघजाईनगर या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या माध्यमातून प्रकाशन सोहळ्यासाठी महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राजन लाखे साहेब होते. त्यानंतर भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष, ज्यांचं खऱ्या अर्थानं त्यागी जीवन आहे, असे बाळासाहेब काशीद आणि वारकरी संप्रदायाचं ज्यांना नाव जोडले असे आमदार बाबाशेठ काळे यांच्या उपस्थितीमध्ये आणि चाकण चाकणचा परिसर आणि कौटुंबिक मेंबरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये खास करून ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पहिल्यांदा लक्षात नाही आला, काय आहे नेमकं हे, तर ज्ञानेश्वरी कवितेच्या माध्यमातून लोकांच्या पुढं सहज सोप्या पद्धतीने जावी अशा पद्धतीने एक मोठा ग्रंथ बाळासाहेब उर्फ ज्ञानेश्वर शिळवणे यांनी आईवडिलांच्या आशीर्वादानं, त्यानंतर शंकर महाराज शेवाळे यांच्या प्रेरणेने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय कष्ट करून किंवा परिश्रम घेऊन एक मोठं लोकांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा ग्रंथ निर्माण करून दिला आहे. या निमित्तानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंभर टक्के खात्री आहे, माणसाच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी संपू शकतात, पैसे संपतात, संपत्ती संपते, परंतु आज त्यांनी समाजासमोर ठेवलेला हा जो ग्रंथ आहे तो सूर्यचंद्र असेपर्यंत राहणार आहे, हीच खऱ्या अर्थानं खरी मोठी संपत्ती आहे असं मानणारा एक मी कार्यकर्ता आहे. पुन्हा एकदा या काव्यार्थ ग्रंथाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सार्थ अभिमान आहे आमच्या मावळच्या मातीमध्ये. ज्याप्रमाणे जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, या उक्तीप्रमाणे आमचे असणारे पवन धरणग्रस्तांसाठी कायम अतोतीत प्रयत्न करणारे, आज मोठं भाग्य आहे की महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेचे राजनजी लाखे साहेब, त्याचप्रमाणे खेड तालुक्याचे भाग्यविधाते ज्यांना आपण पंढरीचे वारकरी आणि विधानसभेचे मानकरी म्हणतो, आणि मित्रत्व कसं असावं तर आबासाहेब धनवटे आणि त्यांचे इतर सहकाऱ्यांसारखं असावं, आणि अनेक मान्यवरांच्या आणि गुरूंच्या समवेत जे हरिभक्तपरायण शंकर महाराज शेवाळे आणि अनेक तालुक्यातील नामांकित मंडळींच्या घरातील मंडळींच्या आणि घरातच हा प्रकाशन सोहळा होत आहे. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ हा अलौकिक आहे, जगामध्ये असा ग्रंथ होणे नाही आणि त्या ग्रंथावर काव्यार्थ रूपे आमच्या आदरणीय बाळासाहेबांनी जे काव्यग्रंथाच्या रूपाने ग्रंथ निर्माण केला. त्या ग्रंथ जर पाहिला तर त्याची निर्मिती जी आहे तो खरोखर देखणा, सुंदर, नेटका आणि ज्ञानेश्वरला शोभणारा असा काव्यग्रंथ आज त्याचा प्रकाशन सोहळा झालेला आहे. मी श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टच्या वतीने या ग्रंथाला मनापासून शुभेच्छा देतो. स्वतः बाळासाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. आईवडिलांच्या कृपेने, कुटुंबाच्या प्रेरणेने आणि मित्रमंडळीच्या सहकार्याने हा ग्रंथ त्यांनी नऊ वर्ष अथक प्रयत्नाने झगडून, चिंतन करून, मनन करून हा प्रकाशित केलेला आहे. निश्चित हा ग्रंथ जगभर जाईल, त्यांचं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रेकॉर्ड होईल अशी मी ग्वाही देतो आणि पुनश्च एकदा सर्व संतांच्या चरणी प्रार्थना करतो, हा ग्रंथ सर्व घरोघरी जाऊन त्याचं मनन चिंतन व्हावं, लहानांनी, शालेय विद्यार्थ्यांनी याचं मनन चिंतन करावं. पुनश्च एकदा शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ आमचे सहकारी मित्र आदरणीय बाळासाहेब शिळवणे यांनी गेले नऊ वर्ष सातत्यानं त्या ठिकाणी परिश्रम घेतले आणि त्या ग्रंथ तयार केला. त्या ग्रंथाचं प्रकाशन सोहळा या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये प्रकाशन सोहळा करत असताना श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनचरित्र कथायज्ञ हरिभक्तीपरायण ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे यांच्या पवित्र वाणीतून या ठिकाणी गेले चार दिवस, काल, आज, उद्या आणि परवा चार दिवस संपन्न होत आहे. या भागातील अनेक वारकरी मंडळी, महिला भगिनी, युवा वर्ग, पदाधिकारी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि आज आदरणीय महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष राजन लाखे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली भंडारा डोंगर कृती समितीचे, त्याचबरोबर आपल्या भंडारा डोंगर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं जे मंदिर मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहत आहे त्याचे अध्यक्ष या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब काशीद असतील. व्यासपीठावरील अनेक मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये या काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन झालं. मला सार्थ अभिमान एवढाच आहे की माणूस जीवनामध्ये अनेक प्रॉपर्टी, इतर गोष्टी कमवतो, परंतु त्या माध्यमातून आपल्या आईवडील हे वारकरी होते आणि एक वारकऱ्यांचा मुलगा आज सामाजिक धार्मिक काम करत असताना वारकरी संप्रदायाची जोड देत या ठिकाणी या काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन करतो. हाच त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या आयुष्याची ही पुंजी म्हटलं तरी चालेल. महाराजांनी सांगितल्यानुसार चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत हा ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी काव्यार्थ ग्रंथ आपणा सर्वांना वाचनासाठी मिळणार आहे.
हॅलो, पाण्याची व्यवस्था मंडपाच्या बाहेर केलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
बाळासाहेबांना संपूर्ण खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून मनोमन धन्यवाद देतो. त्यांना उत्तम आरोग्य, भरपूर आयुष्य, त्यांच्या हातून अशीच सामाजिक वारकरी क्षेत्राची सेवा घडो अशा शुभकामना चिंतितो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.